श्री स्वामी समर्थ. मी रेणुका, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. तर आज आपण 12वा अध्याय वाचणार आहोत. चला तर सुरू करूया अध्याय 12वा. श्री गणेशाय नमः. कराया जगदुद्धार हरावया भूभार, वारंवार परमेश्वर नाना अवतार धरितसे. भक्तजन तारणार्थ अक्कलकोटी श्री दत्त यतिरूपे प्रकट होत तेची समर्थ श्री स्वामी. गताध्यायाचे अंती बाळाप्पा आले अक्कलकोटी, पुण्यनगर पाहुनी दृष्टी आनंद पोटी न मावे. त्या दिवशी श्री समर्थ होते खास बागेत, यात्रा आली बहुत गर्दी झाली श्रीजवळी. दर्शनेच्छा उत्कट चित्ती खडीसाखर घेऊनी हाती, गर्दी माझी प्रवेश करीती स्वामी सन्निध पातले. अजानुबाहू सुहास्य वदन श्री स्वामी मूर्ती पाहून बाळाप्पाने धावून दृढ चरण धरिले. येऊन्या भानावरती श्रीचरणाची सोडिली मिठी, ब्रह्मानंद न मायेपोटी स्तोत्र ओठी गातसे. श्री समर्थ त्यावेळी होते पडले होते भूतळी, उठवूनिया काय केली लीला एक विचित्र. सर्व वृक्षांसी आलिंगन दिले त्यांनी प्रेमे करून, बाळाप्पावरचे प्रेम ऐशा कृतीने दाविले. त्यासवे एक जहागीरदार ते होते बिहाडावर, स्वयंपाक करुनी तयार ना म्हणती जाऊ दर्शना, म्हणती जाऊनी स्वामींसी अर्पण करा नैवेद्यासी अवश्य म्हणून तयासी बाळाप्पा तेव्हा चालले. या समयी श्रीसमर्थ असती नृप मंदिरात, राजज्ञे वाचून तेथे प्रवेश कोणाचा न होय. मार्गावरून परतले सत्वर बिहाडावरी आले, तेथे नैवेद्यार्पण केले मग सारिले भोजन. नित्य प्रातःकाळी उठून षटकर्माद्य आचरण घेऊनी स्वामी दर्शन जपा लागी बैसावे. श्री शंकर उपास्य दैवत त्यांचे करावे पूजन नित्य, मध्यान्ह येता आदित्य जपानुष्ठान आटपावे. करी झोळी घेऊनी श्री स्वामी जवळ येऊनी मस्तक ठेवूनी चरणी जावे भिक्षे कारणे. मागून या मधुकरी मग यावे बिहाडावरी, जी मिळेल भाजी भाकरी त्याने पोट भरावे. घ्यावे स्वामी दर्शन मग करावे अनुष्ठान, ऐशा प्रकारे करून अक्कलकोटी राहिले. चोळप्पा आदी करून सेवेकरी बहुतजन, त्यात सुंदराबाई म्हणून मुख्य होती त्यावेळी. एके दिवशी तयांसी बाई आज्ञा करी ऐशी, आपणही श्री सेवेशी करीत जावे आनंदे. बहुजन सेवेकरी बाई मुख्य त्या मांजारी, सर्व अधिकार तिच्याकरी व्यवस्थेचा होता पे. या कारणे आपापसात भांडणे होती सदोदित, स्वामी सेवेची तिथे अव्यवस्था होतसे. हे बाळाप्पांनी पाहून नाना युक्ती योजून मोडूनी टाकिले भांडण एकचित्त सर्व केले. बाळाप्पाची प्रेमळ भक्ती पाहून संतोष स्वामीप्रती, दृढ भाव धरुणी चित्ती सेवा करीती आनंदे. ऐसे लोटता काही दिवस बाळाप्पाच्या शरीरास व्याधी जडली रात्रंदिवस चैन नसे क्षणभरी. भोग भोगिला काही दिन कागदाची पुडी बेंबीतून पडली ती पाहता उकलून विष त्यात निघाले. पूर्वी कोण्या कृतघ्ने बाळाप्पास यावे मरण, विष दिधले पडले आज बाहेर. स्वामी कृपेने आजवरी गुप्त असे उदरी स्वामी सद्गुरु सेवा त्यांचे करी व्हावी लिखित विधीचे. प्रत्येक सोमवारी तयांनी महादेवाची पूजा करुनी मग यावे परतोनी स्वामी सेवेकारणे. हे पाहुनी एके दिवशी बाई विनवी समर्थांसी आपण सांगुनी बाळाप्पासी शंकर पूजनी वर्जावे. तैसी आज्ञा तयाप्रती एके दिनी समर्थ करीती तरी बाळाप्पा चित्ती विश्वास काही पटेना. बाईच्या आग्रहाहून समर्थ दिली आज्ञा जाण हे नसेल सत्य पूर्ण विनोद केला निश्चये. पूजा करणे उचित न करावे हेची सत्य या परी चिठ्ठ्या लिहित प्रश्न पाहत बाळाप्पा. एक चिठ्ठी तयातून उचलून पाहता वाचून न करावेची पूजन तिये माझी लिहिलेसे. तेव्हा सर्व भ्रांती फिटली स्वामी आज्ञा सत्य मानिली ही भानगड पाहिली श्रीपाद भटजीने. श्रीपाद भट्ट एके दिवशी काय बोलती बाळाप्पासी दारापुत्र सोडून देशी आपण येथे राहिला. आपण आल्यापासून आमचे होते नुकसान. ऐसे बोल ऐकून बाळाप्पा मनी खिन्न झाला. स्वामींनी मज आज्ञा द्यावी मी जातो आपुल्या गावी परी तुम्ही युक्ती योजावी आज्ञा होईल ऐसीच. श्रीपाद भट्टे एके दिवशी विचारिले समर्थांसी कुलदेवतांच्या दर्शनासी जावया इच्छे बाळाप्पा. ऐसे ऐकुन्या समर्थ हास्यमुखे काय बोलत कुलदेवतेचे दर्शन नित्य बाळाप्पा इथं करीतसे. श्रीपाद म्हणे बाळाप्पासी समर्थ न देते आज्ञेसी तरी टाकुनी चिठ्ठ्यासी आज्ञा द्यावी आपण. तयाचे कपट न जाणोनी अवश्य म्हणे त्याच दिनी दोन चिठ्ठ्या लिहून उभयतांनी टाकिल्या. चिठ्ठी आपुल्या करी भटजी उचलली सत्वरी येथे राहुनी चाकरी करी ऐसे लिहिलेसे. स्वामीचरणी दृढ भक्ती बाळाप्पाची जडली होती कैसा दूर तयाप्रती करतील येती दयाळ. इति श्री स्वामीचरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संबंध सदा प्रेमळ परिसोत. द्वादशोध्याय घोडा श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांस्तु. आपला 12वा अध्याय झालेला आहे. जर तुम्हाला माझा हा प्रयत्न नक्की आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, like, share and subscribe नक्की करा. श्री स्वामी समर्थ.